कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील भादोले गावात सोमवारी रात्री घडलेली हत्येची घटना संपूर्ण परिसराला हादरून गेली आहे. आपल्या पत्नीचा कोयत्याने सपासप वार करून खून करणाऱ्या प्रशांत मारुती पाटील उर्फ गुंडा मिस्त्री यामुळे गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. रोहिणी प्रशांत पाटील वय एकोणतीस असे मयत महिलेचे नाव असून तिच्या पतीने अत्यंत क्रूरपणे डोळ्यात चटणी टाकून मग कोयत्याने डोक्यात आणि मानेवर वार करून हत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यातील भादोले गावात प्रशांत पाटील आणि पत्नी रोहिणी पाटील हे दाम्पत्य आपल्या मुलींसह राहत होते. त्यांचा विवाह आठ वर्षांपूर्वी वाळवा तालुक्यातील ढवळी गावातील रोहिणीशी झाला होता. त्यांना एक सहा आणि एक तीन वर्षाची मुलगी आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून या दाम्पत्यांमध्ये अंतर्गत वाद सुरू होत होते. प्रशांतचा दुचाकी दुरुस्तीचा व्यवसाय गावी असून त्यांना दोन मुली आहेत. पत्नी रोहिणीचे वडील आजारी असल्यामुळे ती वारंवार माहेरी ढवळी तालुका वाळवा येथे जात असे. नेमकं काय घडलं पाहूया. घटनेच्या दिवशी दुपारी पती पत्नी दोघे दुचाकीवरून ढवळीला जाऊन सायंकाळी गावाकडे परत येत होते. रात्री सुमारे आठ वाजता वारणा नदी पूल ओलांडून गावाच्या बाजूला असलेल्या होड्यापाशी प्रशांतने गाडी थांबवली. अचानक रोहिणीच्या डोळ्यात चटणी टाकली आणि कोयत्याने तिच्यावर सपासप वार केले. रोहिणीने बचावाचा प्रयत्न केला, पण अचानक घडलेल्या घटनेमुळे आणि मिट्ट काळोख असल्यामुळे रोहिणीला स्वतःला वाचवता आले नाही. तर निर्मनुष्य ठिकाण असल्याने तिच्या मदतीला देखील कोणी धावून आले नाही. स्वतःला वाचवण्यासाठी तिने हातावरही कोयत्याचे वार झेलले. मात्र प्रशांतने त्वेषाने केलेल्या वारांमुळे तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. रोहिणीच्या मृतदेहावरच कोयता टाकून प्रशांत घटनास्थळावरून पसार झाला. रोहिणीची हत्या केल्यानंतर प्रशांतने घरी जाऊन आपल्या पत्नीचा खून केल्याची माहिती कुटुंबियांना दिली आणि तिथून तो पळून गेला. कुटुंबियांना हे ऐकून धक्काच बसला आणि त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वडगाव पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तात्काळ तपासाची आणि प्रशांतला शोधण्यास सुरुवात केली. शोध घेऊन संशयित आरोपी प्रशांत याला रात्री उशिरा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेची नोंद वडगाव पोलिसात झाली आहे. मृतदेहाचा पंचनामा पूर्ण करून उत्तरीय तपासणीसाठी पारगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच रोहिणीच्या ढवळी गावातील शेकडो नातेवाईक आणि ग्रामस्थांनी भादोलेला धाव घेतली. संशयित आरोपीच्या दुचाकी गॅरेजसमोर संतप्त जमावाने निषेध व्यक्त केला. दोन लहान मुली आईचे छत्र हरपून अनाथ झाल्याने गावात संतप्त भावना पाहायला मिळाल्या. पोलिसांकडून सुरुवातीला तपासात कौटुंबिक वाद, वारंवार माहेरी जाण्याची समस्या, सामाजिक दबाव यावर चर्चा सुरू आहे. मात्र प्रशांतने आपल्याच पत्नीची अशा क्रूर पद्धतीने हत्या का केली याचे नेमके कारण अजूनही अज्ञात आहे. त्यामुळे पोलीस खोलवर तपास करत आहेत. दरम्यान ही घटना गावासह जिल्ह्याला हादरून सोडणारी ठरली असून दोन मुलींच्या भवितव्यावर धक्का बसला आहे. तर एका साध्या सरळ दिसणाऱ्या प्रशांतने हे असे भयानक पाऊल उचलल्याने स्थानिक वातावरण अजून तणावपूर्ण आहे.